नेरळ माथेरान घाटाचा जुमापट्टीचा एस टर्न आणि वॉटर पाईपचा खालचा रेल्वे क्रॉसिंगच्या नंतरचा वळण हे अपघाताचं मोठं ठिकाण ठरलेलं आहे. या दोन्ही वळणावर माथेरानमध्ये पावसाच्या नंतर अनेक अपघात घडलेले आहेत. आजही स्विफ्ट गाडीचा अपघात झालेला आहे. पावसामुळे रस्त्याची अवस्था ठिकठिकाणी बिकट झालेली आहे. खड्डे पडलेले आहेत, चरा पडलेले आहेत पावसामुळे, त्याच्यामुळे अपघात होण्याचं जास्त शक्यता होते. नवीन येणाऱ्या गाड्यांना घाटाचा कोणताही अंदाज नसल्याकारणाने हा अपघात होताना दिसतो आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी खडी पडलेली आहे. पंधरा दिवसापूर्वीच वॉटरपाईपच्या वरच्या बाजूला वरतून मोठं एक दगड आलेली आहे. त्यातून जीवितहानी को कोणतीही झाली नसली तरी द दरड कोसळण्याच्या शक्यता आहेत. जुमापट्टीच्या एस टर्न वळणावर तर बाईकवाल्यांची मोठी कसरत असते. अनेक वेळा बाईक घसरतात हे आपण पाहतोच आहे. तरी प्रशासनाने माथेरान घाटाकडं त्वरित लक्ष देऊन वळणावर कायमस्वरूपी सिग्नल आवश्यक आहे.